संकेत मुनोत यांच्या वेल्थब्रिज असोसिएट्सला आर्थिक नियोजन क्षेत्रातील दोन आंतरराष्ट्रीय पुरस्कार. वेल्थब्रिज असोसिएट्सचे संस्थापक आणि आर्थिक नियोजन तज्ज्ञ संकेत मुनोत यांना आर्थिक नियोजन क्षेत्रातील ऑस्कर म्हटला जाणारा M D R T Million Dollar Round Table हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार एल I सीतर्फे हॉटेल फोर पॉईंट्स, शेरेटॉन, विमाननगर, पुणे येथे देण्यात आला. वेल्थब्रिज असोसिएट्सच्या सल्लागार प्रांजल मुनोत यांना व्हिएतनाम या देशात टाटा एआयतर्फे एम डी आर टी हा पुरस्कार जाहीर झाला. जो संकेत मुनोत यांनी टाटा एआयचे एम डी अमित दवे आणि सीईओ राकेश शर्मा यांच्या हस्ते स्वीकारला. एम डी आर टी म्हणजे मिलियन डॉलर राऊंड टेबल हा पुरस्कार जगातील फक्त एक टक्के सल्लागारांना त्यांच्या मूल्यवर्धित दर्जेसाठी, सेवेसाठी आणि अधिकाधिक लोकांचे जीवन आर्थिकदृष्ट्या सुरक्षित केल्याबद्दल दिला जातो. संकेत मुनोत यांनी वेल्थब्रिज ही प्रामाणिकपणे आर्थिक साक्षरता आणि जागृती करणारी चळवळ सुरू केली असून देशभर पंचवीसपेक्षा जास्त सल्लागार या माध्यमातून लोकांच्या आर्थिक नियोजन आणि साक्षरतेचे काम करतात. प्रामाणिक सेवेतून अधिकाधिक लोकांचे आर्थिक जीवन सुरक्षित करणार असल्याचे संकेत मुनोत यांनी यावेळी सांगितले.